बरेच लोक वगैरे असतात, पण ठीक आहे, आता सवय झाली आपल्याला. आता पहिले दिवशी, हा पहिले चार पाच दिवस जे होते ना ते खूप जबरदस्त होते. म्हणजे रूमवरती स्वयंपाक वगैरे करतात. आता माहित नाही भाजी कोणती टाकली, अजून शिजते भाजी.
हो सर, मला पण घ्या की ब्लॉग मध्ये.
जा जा पुढे. हो जा रे पण.
Hi guys, subscribe to Dilip Waghmode vlog.
जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. फ्रेश वगैरे झालोय आपण. अं, आता काय आपल्याला थोडंसं काम वगैरे असणार आहे, कारण सॅटर्डेला जे काही आपले टेस्ट होते त्याचे पेपर वगैरे असतात, मग पेपर चेकिंग वगैरे बाकी आहे. कारण अं, काल झालं काय, अं, पूर्ण रविवार आमचा हा तिकडेच गेला. बाईक वगैरे आम्ही शोरूमला घेऊन गेलो होतो, त्याच्यामध्ये पूर्ण दिवसभर त्यांनी तिथेच वेळ आमचा घालवला तिथे. त्याच्यामुळे काल तर काय पेपर वगैरे चेकिंग झाले नाहीत आपले. सो आपण आता पेपर वगैरे चेकिंग करणार, बट बघूयात आधी नाश्ता वगैरे करून येऊयात आणि नंतर नाश्ता वगैरे झाला की मग आपल्याला पेपर चेकिंग करावं लागतील, कारण सॅटर्डेला जे काही टेस्ट झाली होती आणि ह्यावेळेस एकच क्लास असणार आहे, एकाच क्लासचे पेपर आहेत, सो त्याच्यामुळे आज होऊन जातील पेपर चेकिंग वगैरे. ठीक आहे, चला भेटूयात थोड्या वेळानंतर. आपण नाश्ता वगैरे करून आलो, अं, आता म्हणतं चला पेपर वगैरे चेक करून घेऊयात, कारण पेपर पण चेक करायचे बाकी आहेत आपले. आता पेपर वगैरे चेक करायला बसूयात. आणि लक्षात ठेवा एक, अं, कोणतं बी काम जर असेल ना तर त्याला ना थोडं मनापासून करत जा. म्हणजे आता मी टीचर आहे तर माझं काम काय आहे, टीचिंग करणं आणि पेपर वगैरे चेक करणं. तर हे जे मा माझे काम आहेत ना, तर मी प्रॉपर वेने केलं पाहिजे ते. कारण कसं होतं, आता कालचंच बघा तुम्ही, शोरूमला गेलो, आता एखादा कस्टमर असतो, बाईक वगैरे घेतो तो, मग तिथे काहीतरी पे पण करतो तो, तर तुम्ही त्याला अं, त्याला ना सर्व्हिस पण अं, नीट दे नीट दिली पाहिजे. काय होतं बऱ्याच वेळा अं, व्यवस्थित सर्व्हिस मिळत नाही, ह्या गोष्टी असतात. मग तुम्ही ना थोडंसं ते काम जे असतं ना तुमचं मनापासून करत चला, कारण समोरच्या व्यक्तीला पण अं, त्याची सर्व्हिस चांगली भेटून जाते. आणि जर एखादं काम नसेलच आवडत ना तुम्हाला तर करूच नका. सो फायनली पेपर वगैरे चेक झाले, बघू शकता तुम्ही इकडं, अं, सगळेच पेपर चेक झाले. I C C चे पेपर होते, नाईन्थ I C C चे, आता चेक झालेत वगैरे. आपण आता थोड्या वेळात जेवणला वगैरे जाऊयात, कारण अं, नाश्ता वगैरे तर केला बट पुन्हा पुन्हा भूक लागून गेली. अं, जाऊयात आपण आता जेवण वगैरे करून आलो की थोडा आराम करणार आपण, कारण दुपारी थोडीशी आता आराम करण्याची सवय वगैरे लागली. सो थोडंसं रिलॅक्स वगैरे होतो जेवण वगैरे करून, आणि नंतर मग पुन्हा क्लासला जाण्याची तयारी वगैरे चालू असते आपले. ठीक आहे, चला आता पेपर वगैरे जे आहेत ते व्यवस्थित त्याला रबर वगैरे लावूयात आणि बॅगमध्ये पॅक करून ठेवून देऊयात पेपर वगैरे. आणि नंतर मग आपण जेवण करण्यासाठी येऊयात. टिफिनच घेऊन येऊयात, रूमवरतीच जेवण वगैरे करेल मी. ठीक आहे, खाली आलो होतो, चला टिफिन वगैरे घेऊन येऊयात. आणि आता कसं होतं माहिती आहे का, आपल्याला ना व्हिडिओ बनवून कंप्लीट एक महिना आणि वरती आठ एक दिवस झाले असतील, कारण दोन ऑक्टोबरला आपण ब्लॉगिंग स्टार्ट केली होती. आज दहा नोव्हेंबर आहे. कंप्लीट म्हणजे एक महिना होऊन वरती आठ नऊ दिवस झाले असतील. आणि पहिल्या दिवशी काय होतं माहिती आहे का, खाली जर आलो ना म्हणजे समोरून येणारे व्यक्ती वगैरे कोण काय बोलेल कोण हसेल वगैरे, आता बिलकुल म्हणजे काही फरक पडत नाही. असे अनेक लोक वगैरे राहतात इथे फिरताना वगैरे अनेक दिसते, पण आता म्हणजे समोर त्यांनी आपल्याकडे बघितलं जरी ना आणि आपण त्यांच्यासोबत नजर जरी मिळवली ना म्हणजे खूप जास्त काही हे वाटत नाही आपल्याला. आणि थोडंसं आता बरंच एक महिना झाला ना, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स लेवल वगैरे पण आपला थोडासा बिल्ड वगैरे होत असतो. चला घेऊयात आपण टिफिन वगैरे. बरेच लोक वगैरे असतात, पण ठीक आहे आता सवय झाली आपल्याला. आता पहिले दिवशी हा पहिले चार पाच दिवस जे होते ना ते खूप जबरदस्त होते, म्हणजे व्हिडिओ कॅमेरा वगैरे घेऊन जाणं वगैरे ह्या गोष्टी, किंवा असे लोक वगैरे जे आपल्याकडे बघतात ना म्हणजे थोडंसं एकदम ऑड फील व्हायचं वगैरे. पण आता कसं आहे काहीच वाटत नाही, म्हणजे किती लोकांनी वगैरे बघितलं तर बिलकुल म्हणजे काही नाही. आता इकडे बघा पूर्ण लोक वगैरे जातात रस्त्यात रस्त्याने वगैरे, पण काय वाटत नाही. स्टार्टिंगला थोडंसं वगैरे आपल्याला कॉन्फिडन्स नसल्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट होतात. पण आता कसं आहे बरेच दिवस झालेत, आता एक महिना होऊन आठ नऊ दिवस झालेले, सो या गोष्टी काय वाटत नाही. ठीक आहे, चला घेऊयात आपण टिफिन वगैरे. चला टिफिन वगैरे घेतलाय, भाऊन तो भेटला तर भाऊने मस्त सबस्क्राईब वगैरे पण केला आपल्या चॅनलला. चला भाऊ, चला निघूयात आपण. टिफिन वगैरे घेऊन घेतलाय आपण डबा. रूमवरतीच जेवण वगैरे करणार आहे, कारण कसं आहे इथं ना ह्या मेसवरती म्हणजे तिथं त्यांची जी आधीची मेस आहे ना त्याच्यावरती बसायला जागा नाही. हा नवीन मेस जी झाली ना तिथे बसायला वगैरे जागा आहे, पण कसं असतं रूमला गेलं की मस्तपैकी थोडं मोबाईल वगैरे बघत वगैरे थोडं जेवण वगैरे करतो. तसं जेवताना मोबाईल वगैरे बघणं चुकीचं आहे, पण थोडंफार कधी कधी कसं असतं रूमला कोणीच नसतं, एकटाच जेवणला बसलेला असतो, त्यामुळे मोबाईल वगैरे बघत असतो मी. सो करूयात आता जेवण वगैरे झालं की मग जॉबवरती पण जायचंय. आज तर काही जास्त काम नसतं, सोमवारी वगैरे I think मला दोनच लेक्चर असतात, म्हणजे पाच सहा तास जरी ड्युटी असेल तरी दोन एक तासच फक्त लेक्चर वगैरे असतात. पेपर वगैरे पण आज काय सर्व चेक झालेत आपले, सो त्याच्यामुळे काही जास्त काम वगैरे नसणार आहे. ठीक आहे, जाऊयात आपण. तयारी वगैरे झाली, थोडं आराम केला होता, मस्तपैकी झोपलो होतो थोडासा थोडा वेळ. चला आता निघूयात, आता जॉबचा टाइम पण झालाय. आणि आज आहे ना दहावीच्या मुलांची फर्स्ट प्रिलिम आज सुरू होते, सो निघूयात आपण.
निघूयात आपण आता. अं, इकडे बाईक वगैरे लावली आपली. थोडंसं आता बाईक वगैरे पुसतो मी, कारण आज सकाळी तर काही जास्त खाली आलो नाही आणि सकाळी बाईक वगैरे पण पुसली नाही. आपण आधी ना बाईकला पुसून वगैरे घेऊयात आणि नंतर मग क्लासवरती जाणार आहोत आपण. ठीक आहे, चला भेटूयात आपण आता क्लासवरती. क्लासवरती पोचलो आणि काय मग दहावीच्या पोरांचं ना पेपर वगैरे चालू झालेत आपले, प्रिलिम चालू झाले आहेत ना आपल्या. सो त्याच्यामुळे सुपरविजन वगैरेवर आपल्याला थांबावं लागतं आणि सुपरविजन हे खूप स्ट्रिक्ट असतं, कारण एका क्लासरूमवरती दोन दोन तीन तीन टीचर असतात, सुपरवायझर पण फिरत असतात मध्ये. सो पेपर कसं आहे, पूर्ण बोर्ड लेवलला ज्या पद्धतीने पेपर होतात ना त्याच पद्धतीने आपल्या इथं पेपर वगैरे घेतले जातात. त्यांना हॉल तिकीट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. सुपरविजन संपलं की मग आपण रूमवरती निघूयात. क्लास वगैरे सुटला आणि निघालो मी रूमवर जाण्यासाठी. बाईकला ना मस्त मोबाईल स्टँड लावून दिलेलं आहे, त्याला मोबाईल अटकून दिला की व्हिडिओ वगैरे पण आपला बनवून जातो मस्तपैकी. आणि जाताना ना एक आपला स्टुडंट भेटला आपल्याला, बघूयात आपण.
हो सर, मला पण घ्या की ब्लॉग मध्ये.
जा जा पुढे, हो जा रे पण.
Hi guys, subscribe to Dilip Waghmode vlog.
Class वगैरे सुटला आणि रूमवरती आलो. रूमवरती आल्यानंतर मस्त फ्रेश वगैरे होऊन गेलो मी. चला म्हटलं आता जेवण वगैरे करूयात. अं, अजून बाकीचे रूममेट्स वगैरे पण आले नाहीत. अं, भावाला आहे जॉबवर, मग नाईटला वगैरे पण शिफ्ट असते भाऊची. सो आज कदाचित डेलाच जॉब असेल, सो त्याच्यामुळे आज नाईटला रूमलाच राहील तो. डे काही दिवस डेला असते, डेला जॉबला जातो तो आणि काही दिवस नाईटला असतो जॉब वगैरे. इकडे आमचे दादा काय फ्रेश होत आहेत. येस येस, करो करो. मग थोडंसं आता आपण जेवण वगैरे करूयात. टिफिन वगैरे घेऊन आलो मी तिकडनं, क्लासवरून येतानाच टिफिन वगैरे घेऊन आलो तो. सो थोड्या वेळात आपण मस्तपैकी जेवणला वगैरे बसूयात. आणि आज दहावीच्या मुलांची फर्स्ट प्रिलिम होती, कारण दहा नोव्हेंबर पासून सुरू होणार होते. मी मागे तुम्हाला बोललो होतो की दहा तारखेपासून ना क्लासच्या मुलांच्या ना प्रिलिम्स वगैरे सुरू होणार आहेत आणि आजपासून ते चालू झालेत. पहिलाच आज मॅथचा पेपर होता अल्जेब्राचा, आणि परवा दिवशी माया मायावाला पेपर राहील जिओमेट्रीचा, कारण मॅथ्समध्ये दोन पार्ट असतात ना, पार्ट वन आणि पार्ट टू. सो एक झाला मॅथचा, आता परवा मायावाला पेपर राहणार आहे. बघूयात मुलं कसे पेपर वगैरे लिहित आहेत. उद्या त्यांच्यासाठी रिव्हिजन लेक्चर वगैरे पण ठेवलेलं आहे. सो त्याच्यामध्ये प्रॉपर मुलांची रिव्हिजन वगैरे जे काही डाऊट असतील पूर्ण डाऊट वगैरे उद्या दोन तास लेक्चर ठेवले आपण रिव्हिजन. सो त्याच्यामध्ये त्यांचे डाऊट वगैरे पूर्ण आपण क्लिअर वगैरे करूयात. सो ठीक आहे, चला जेवण वगैरे करूयात आपण आणि जेवण वगैरे करून बाहेर फिरायला जाणार आहोत आपण. ठीक, जेवण वगैरे झालं आपलं आताच.
दादा ते पण आलेत, अं, बाजूचे रूमवाले सगळेच येऊन गेलेत. I think त्यांनी आज अं, भाजी टाकली. आज रूमवरती स्वयंपाक वगैरे करतात. आता माहित नाही भाजी कोणती टाकली, अजून अं, शिजते भाजी, झाली नाही कम्प्लीट वगैरे. बघूया, काहीतरी केलं असेल त्यांनी, आता एक्झॅक्ट माहित नाही. झाकण तर काय आपण ओपन नाही करणार, कारण अं, भाजी शिजते. ठीक आहे, त्यांचं जेवण वगैरे झालं की मग आपण अं, बाहेर फिरायला जाणार आहोत. माझं तर जेवण होऊन गेलं, मी आज बाहेरूनच टिफिन वगैरे घेऊन आलो होतो, सो त्याच्यामुळे लवकर जेवण झालं. दादा ते आताच ड्युटीवरून आलेत आणि त्यांनी मग अं, भाजी वगैरे टाकले. चपात्या वगैरे बाहेरूनच घेऊन येतात ते. ठीक आहे, त्यांचं जेवण वगैरे झालं की मग आपण थोडंसं बाहेर फिरायला जाणार आहोत. चला, I think पनीरची भाजी बनवली दादा त्यांनी. आता झाली झाली भाजी वगैरे, आता मस्त सुकी वगैरे भाजी बनवली. जास्त तिखट वगैरे पण खाणं चांगलं नसतं, कारण शरीरासाठी ते पण अं, चांगलं नाही. ठीक आहे, चला आता दादा ते जेवण वगैरे करतील. त्यांचं जेवण वगैरे झालं की मग आपण जाऊयात बाहेर फिरायला. बाहेर अं, थोडं फिरण्यासाठी वगैरे आलो होतो, दादा मी सोबतच चालू आहे. थोडं फिरूयात आणि नंतर मग अं, पुन्हा रूमवरती जाऊयात आपण. सो
बाय बाय गाईस.
म्हणून सो चला, बाहेर फिरण्यासाठी वगैरे आलो होतो. आता अजून थोडंसं पुढे जाऊयात आपण. बरंच थोडंसं म्हणजे नाही, बरंच पुढे जाणार आहोत आपण. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण अं, इथे स्टॉप करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला लाईक करा, SHARE करा, SUBSCRIBE करा आणि धिंगाणा आणि चॅनलचं बटन तोडून टाका सबस्क्राईब करा.
लवकर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नवीन असणार तर. ठीक आहे, थांबूयात, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Thank you so much for watching. Bye bye.
Bye guys.